विद्यानिकेतन शाळेच्या शिक्षक व विद्यार्थ्यांद्वारे गीत सादर. येत्या शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. ह्याच निवडणुकीतून राष्ट्रीय ध्येयधोरणे ठरते. तसेच भारताच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने या निवडणुकीला अत्यंत महत्त्व असते. तरीसुद्धा मतदारांच्या उदासीनतेमुळे लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी नेहमीच कमी असते. ही बाब लोकशाहीला मारक व अत्यंत चिंताजनक आहे. यामुळेच विद्यानिकेतन व विद्याभारती शाळेने मतदार जनजागृती कार्यक्रम हाती घेऊन लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना निवडणुकीचे महत्त्व पटवून दिले. तसेच निवडणूक जनजागृतीसंबंधी लोकशाही राजा हे उत्कृष्ट गीत अतीत इंगळे यांनी लिहून गायन पवन इंगोले यांनी केले. या उपक्रमासाठी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Public News Marathi, Digras, Yavatmal.
भारताचा वंश तू, लोकशाही राजा तू. भारताचा वंश तू, लोकशाही राजा तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. निवडणुकीच्या सणाचा प्रथम देव तू, अन प्रगत देशाची नवी आहे आस तू. निवडणुकीच्या सणाचा प्रथम देव तू, अन प्रगत देशाची नवी आहे आस तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. नोट वोट विचाराचा करता अंत तू, भ्रष्ट विषम शासन तोडून लोकशाही वाचव तू. नोट वोट विचाराचा करता अंत तू, भ्रष्ट विषम शासन तोडून लोकशाही वाचव तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. भारताचा वंश तू, लोकशाही राजा तू. भारताचा वंश तू, लोकशाही राजा तू. देशभक्त नेता निवडून दे देशाला साथ तू. देशभक्त नेता.
निवडून दे देशाला साथ तू, दे देशाला साथ.